नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण आतल्या बातमीमध्ये बच्चू कडू महायुतीवरती किंवा महायुती सरकारवरती का उलटले, की जे बच्चू कडू गुवाहाटीला गेले होते, महायुतीसोबत होते, 2024ला विधानसभा निवडणूक हरले आणि त्यानंतर ते शेतकऱ्यांचे नेते बनले. आत्ता ते महायुतीच्या विरोधात आहेत. नागपुरात हजारो शेतकऱ्यांना घेऊन ते रास्ता रोको करतायत. तिथे मनोज जरांगे पाटील असतील, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, त्याचबरोबर अजित नवले असतील, रविकांत तुपकर असतील, हे शेतकरी नेते सुद्धा त्यांनी एकत्र केलेले आहेत. त्यांना अपेक्षित असं आहे की सरकारनं जो जनतेला शब्द दिला आहे, निवडणुकीच्या प्रचारात महायुतीच्या जाहीरनाम्यात जे सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्हाला सत्ता द्या, तर जनतेनं महायुतीला सत्ता दिली. आता जवळपास नाही म्हटलं तरी 10 महिन्यांहून अधिक काळ होतोय, महायुतीचं सरकार आहे आणि आता अजूनही कर्जमाफीचा शब्द हा सरकारनं पाळलेला नाही असं समस्त शेतकऱ्यांना वाटतंय. खास करून जो कोरडवाहू शेतकरी आहे तो हा आतुर झालेला आहे, कारण तो हवालदिल आहे. तो आतुर याच्यासाठी झालेला आहे की त्याच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा, त्याचा सातबारा हा कर्जमाफीनं कोरा होईल, जेणेकरून तो नव्यानं पुन्हा शेती सुरू करू शकेल. एकतर मराठवाडा आणि मराठवाडा लगतच्या विदर्भातल्या आणि तसंच सोलापूर जिल्हा आणि विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये मराठवाडा लगतच्या नापिकी झालेली आहे. अमरावती विभागात ही नापिकी ही अतिवृष्टीमुळे झालेली आहे. सांगायचं हे आहे की सध्या कधी नव्हे इतका कोरडवाहू शेतकरी संकटात आहे आणि कर्जमाफीची आठवण करून देण्यासाठीच बच्चू कडूंनी नागपुरात जी राज्याची उपराजधानी आहे तिथं रास्ता रोको केलेला आहे, आपला महाएल्गार मोर्चा नेला आहे. अजूनही तिथे शेतकरी हजारोंच्या संख्येनं ठिय्या मांडून आहेत. मी तुम्हाला या निमित्तानं शेतकरी कर्जमाफी का केली पाहिजे ही गरज खऱ्या अर्थानं सरकार समोर घरचा आहेर देत कोणी व्यक्त केली हो, ही गरज खुद्द राज्याचे माजी अर्थमंत्री आणि सध्या भाजपचे ज्येष्ठ आमदार असलेले सुधीर मुनगंटीवार यांनी मागच्या मार्च महिन्यातल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेमध्ये ती व्यक्त केली. काय म्हणाले होते? मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जेव्हा विधानसभेचं कामकाज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्तानं सुरू होतं तेव्हा सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारला खडेबोल सुनावले होते. तेव्हाही मी आतली बातमी केली होती की सुधीर मुनगंटीवारांनी सरकारला हा इशारा का दिलेला आहे, कर्जमाफीची आठवण का करून दिली आहे. नेमकं तेव्हा सुधीर मुनगंटीवार काय म्हणाले होते बघा.
माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे 20,000 कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज? 2023-24 मध्ये वेतनावरचा खर्च 1,42,718 कोटी होता. किती वाढ झाली 2024-25 मध्ये? त्याच्यामध्ये वाढ झाली 16,316 कोटींनी आणि खर्च झाला 1,59,034 कोटी. आता 25-26 मध्ये किती वाढ केली? 1,72,760 कोटी, म्हणजे 13,726 कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली 2 वर्षात? 13,565 कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण 29,881 कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. 29,881 कोटीची वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. मग
तिजोरीत पैसे नाही आणि आपण शेतकऱ्यांना कर्जमुक्ती अर्थात कर्जमाफी देणार नाही, हे काही होणार नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की निवडणूक काळामध्ये जो अनावश्यक खर्च झाला लाभार्थी योजना जाहीर करून, खास करून लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक अशा योजना की ज्यामधनं मतदारांना खुश करण्याचा, त्यांना आमिष देण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातल्या बहुतेक योजना आजही सुरू आहेत. त्यातनं नाही म्हटलं तरी 1 लाख कोटींच्या ह्या योजना आणि पुन्हा पुढे 35-36 हजार कोटी पुन्हा पुढच्या बजेटमध्ये सुद्धा लाडक्या बहीण योजना आणि इतर योजना आणखीन 10-15 हजार कोटी सुरूच आहेत. आणि म्हणून राज्याचं बजेट हे पूर्णपणे कोलमडलेलं आहे. आत्ता मी या क्षणी जर का मी चेक केलं तर असं लक्षात येतं की या वर्षाअखेरीस राज्याच्या डोक्यावरती कर्जाचा बोजा जो होईल तो होईल 9,32,242 कोटी रुपये. म्हणजे जवळजवळ 9 लाख कोटींच्या वर कर्ज या क्षणी राज्याच्या डोक्यावर झालाय आणि या वर्षाअखेरीस राज्याच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा हा 9,32,242 कोटी इतका होईल. या कर्जाचा बोजा जो आहे 9 लाख कोटींच्या वरचा, त्याची व्याजाची रक्कम किती आहे माहिती आहे? ती व्याजाची रक्कम या वर्षाअखेरीस होईल ती 64,659 कोटी रुपये. म्हणजे आपण व्याज सुद्धा भरपूर भरतो आहोत. आणि अशा वेळेस एकीकडं लाभार्थी योजना, दुसरीकडं राज्याची आर्थिक घडी पूर्णपणे विस्कटलेली आहे, तिसरीकडं राज्याकडं पाहिजे तसं उत्पन्न नाही आहे. GSTचं जो काही उत्पन्न आहे त्यातनं केंद्र सरकार राज्य सरकारला जो हिस्सा देते तोही थांबून थांबून देते. आधीची थकबाकी असते तशीही ओरड असते. अलीकडेच अजित पवारांनी आभार मानले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे, की तुम्ही आम्हाला जीएसटीची थकबाकी दिलीत. अशी वेळ राज्यावरती आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सुधीर मुनगंटीवार जे सांगतायत की काटकसर करावी लागेल, पण मग शासनाच्या जाहिराती थांबत नाहीयेत, शासनाचे सोहळे थांबत नाहीयेत, मग अशा वेळेस काटकसर नाहीये, प्रशासकीय खर्च वाढतोय, शासनाला फिकीर नाहीये आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लागतात किती आहेत, तर ते लागतायत 20,000 कोटी. जरी सुधीर मुनगंटीवार म्हणाले असले की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 20,000 कोटी लागतात, तर हा 20,000 कोटींचा आकडा आला कुठून? वास्तविक पाहता बँकांकडनं जे कर्ज शेतकऱ्यांनी घेतलं असेल, मग त्यामध्ये जिल्हा बँका असतील, ग्रामीण बँका असतील, विभागीय बँका असतील, त्याचबरोबर खाजगी बँका असतील आणि सरकारी बँका असतील. पण याच्या व्यतिरिक्त जो बहुतेक शेतकरी सावकारी कर्ज घेतो त्याचं काय? कर्जमाफी जर का व्हायची असेल तर सावकारी कर्ज ज्या शेतकऱ्यांनी घेतलं, कारण बँका तुम्ही आधी परतफेड केली नाही कर्जाची आधीची, म्हणून मग नवं कर्ज देत नाही. अनेक ठिकाणी कर्जांचं पुनर्गठन होत नाही, कॅरी फॉरवर्ड ज्याला म्हणतात. मग अशा वेळेस तो बाहेरनं कर्ज घेतो आणि ती कर्जाची रक्कम वाढते. आणि मग तुम्ही खाजगी सावकारीच्या विरोधात जो कायदा केलाय त्याची सुद्धा नीट अंमलबजावणी करत नाहीये. सर्रास मोकळं रान खाजगी सावकारांना आहे आणि ते शेतकऱ्यांना नागवतात. अगदी एका एकर मागे फार फार तर किती कर्ज मिळतं जिल्हा बँकांकडून सुद्धा 32,000 रुपये. म्हणजे एका 32,000 रुपयाच्या कर्जासाठी त्या शेतकऱ्याचं एक एकर शेत तारण म्हणून गहाण पडलेलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. सांगायचं हे आहे की तुम्ही कर्जमाफी करणार कशी, हे फार महत्वाचं आहे. 20,000 कोटींचा आकडा जरी सुधीर मुनगंटीवारांनी मागच्या बजेट अधिवेशनामध्ये सांगितला तरी ती रक्कम पुरेशी नाही. कर्जमाफीची रक्कम त्यापेक्षा पलीकडे जाते हे शेतकऱ्यांना माहिती आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना जास्त गरज आहे कर्जमाफीची. त्यांचा सातबारा सरकार कोरा करणार तर कधी करणार, कसा करणार? पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काल जे उत्तर दिलं ते आपण पुढे बघणार आहोत. पण शेतकरी ज्याला हे माहिती आहे की महिनाभराच्या अंतरात नागपुरातच हिवाळी अधिवेशन आहे, त्या हिवाळी अधिवेशनात जर का कर्जमाफी घ्यायची असेल तर आत्ता सरकारकडनं शब्द घ्यावा लागेल, लेखी स्वरूपात घ्यावा लागेल, तर आणि तरच आपण मागे हटायचं. आणि म्हणून आत्ता शेतकरी कर्जमाफीशिवाय काही ऐकायला तयार नाही आहे.
शेतकरी मोठ्या प्रमाणात इथे आहेत. काय सांगाल दादा?
निश्चितच आमच्या शेतकरी बापावर या सरकारने आणि या राज्यकर्त्यांनी एकदम दुरावस्था आणलेली आहे. खऱ्या अर्थाने आम्ही शेतकरी ही जगाला पोहोचणारी जात आहे, परंतु आमच्या विषयी जे उदासीन धोरण या राज्यकर्त्यांनी राबवले ते
जरांगे पाटील आज इथे आले होते.
जरांगे पाटील निश्चित या ठिकाणी आलेत आणि त्यांनी या शेतकरी आंदोलनाला मूळतः पाठिंबा दिला. कारण आम्ही सर्व जातीसाठी नंतर पहिले मातीसाठी लढणारी, शेती मातीच्या संस्कृतीशी जुळलेली आम्ही पोरं आहोत. आम्ही निश्चित आमच्या शेतकरी बापाचा लढा हा आमच्या खांद्यावर आता पेलणार आहोत. यानंतर
जरांगे पाटलांच्या येण्याने कुठेतरी या शेतकरी आंदोलन म्हणजे महाएल्गार आंदोलनाला एक बळ मिळाल्याचं बघायला मिळत आहे आपल्याला. काय सांगाल?
जरांगे पाटील जे महाराष्ट्रातील उद्ध्वस्त झालेले, संकटात सापडलेले शेतकरी त्यांच्यासाठी जे धावून आले, त्याचबरोबर त्यांचं शेतकऱ्यांच्या वतीने आभार. आणि महाराष्ट्रातील जे राजकीय काय असतील ते राजकारण हे शेतकऱ्याच्या जीवावर चालत असतं, त्यांनी पण या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे.
जरांगे पाटील आहेत.
नक्कीच नक्कीच जरांगे पाटलांनी जे समर्थन दिलंय, जे आतापर्यंत जातीसाठी लढत होते ते आता मातीसाठी लढताय. म्हणजे एक प्रकारचे आमच्यामध्ये 10 हत्तीचं बळ आलेलं आहे. म्हणून आमचं या ठिकाणी असलेला प्रत्येक शेतकरी हा म्हणतोय आहे, फक्त बच्चू भाऊंचा तिकडून आदेश यायला पाहिजे. आम्ही रास्ता रोको आता झाला, मी उद्या रेल्वे रोको बंद करण्यासाठी.
आहे की ज्याप्रमाणे उत्साह जो आहे या शेतकऱ्यांचा आपल्याला बघायला मिळतोय, 10 हत्तींचं बळ जे आहे ते मिळालं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही बघितलं की शेतकरी जो बच्चू कडूंच्या या आंदोलनात आलेला आहे, जो रास्ता रोकोमध्ये आलेला आहे, तो जात पात धर्म विसरून आलेला आहे. मी कालही म्हणालो होतो की बच्चू कडूंचं हे जे आंदोलन आहे, महाएल्गार आंदोलन, हे एक स्थित्यंतर आहे. इथे शेतकऱ्यांची भीती सरकारच्या प्रती असलेली किंवा जनतेची भीती संपताना दिसते आहे. बच्चू कडू जे गुवाहाटीला गेले होते महायुतीचं सरकार आणायला, ते आता महायुती सरकारवर उलटले आहेत. त्याही पलीकडं इथं एकवटलेला जो शेतकरी आहे तो जात पात विसरून मातीसाठी एकत्र आलेला आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जातीच्या आरक्षणाच्या निमित्तानं जो तो आपली वेगवेगळी चूल मांडत होता, या आंदोलनातनं असं दिसलंय की सगळे जातपात विसरून मातीसाठी एकत्र आलेले आहेत आणि हे स्थित्यंतर आहे. म्हणून बच्चू कडू त्यांच्या निर्धारावरती ठाम आहेत असं दिसतंय. बघा.
आम्ही त्या मुद्द्यासोबत प्रामाणिक असलो पाहिजे, हे फार महत्वाचं आहे. कर्जमुक्तीचा धागा जो या ताईनं आम्हाला बांधला, जे काही पदर फाडून जे आमच्याला मनगटाला जे बंधन बांधलं, ते बंधन, त्या बंधनासाठी बच्चू कडू मरायला सुद्धा तयार नाही, हे तुम्हाला सांगतो आहे. काही काळ कमी जास्त होऊ शकते, मान्य आहे, पण आंदोलन उभं करायला काही फार मोठी गोष्ट नाही. आता आपण सगळे तयारीचे पक्के पठ्ठे झालो आहे. त्याच्यानं आता आपला मंडळातलं आंदोलन धोक्यात गेलेलं आहे. त्याच्यानं त्या आंदोलनाची तयारी ही काही फार मोठा विषय आपल्यासाठी राहिला नाही. आणि तुम्ही सगळे समजदार आहात. आपण यश घेऊनच येऊ, नाही यश भेटलं तर आंदोलन करायला काही आपल्याला काही कोणाची परवानगी पाहिजे का? काही कोणाची परवानगीची गरज नाही आहे. त्याच्यानं आज मनोज दादा इथं आले, आम्हालाही बरं वाटलं. आम्ही ओबीसी नेत्यांनाही यावं अशा अपेक्षा होत्या, ते नाही आले तर त्यांचा प्रश्न आहे. ते नाही आले म्हणून ते वाईट आहे असंही आम्हाला म्हणायचं नाही आहे. ते आम्ही असं म्हणू शकणार नाही. माझा शेतकरी सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे, तो सगळ्या पार्टीत आहे, गटातटात आहे आणि तो शेतकरी म्हणून उभा राहत नाही हे आतापर्यंत आयुष्यातलं दुःख आहे. तो आम्ही त्या मुद्द्या
तुम्ही बघितलं की बच्चू कडू त्यांच्या निर्धारावरती ठाम आहेत आणि मग अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील सुद्धा अंतरवाली सराटीतून रात्रीतून निघून नागपुरात पोहोचले.
आणि काय दिशा आहे त्याच्यावरती लक्ष ठेवत जा. विषय असा आहे, मी शेतकरी म्हणून इथं आलो आणि माझं मूळ येण्याचं कारण सांगतो. मी आजारी आहे, मला चालता फिरता आणखी लय त्रास आहे. मी काल ते 6:30 वाजता बघितलं, डाव टाकला, म्हणलं आपण घरात नाही झोपू शकत. मी तुपकर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय. 7 वाजता मी पहिला फोन बच्चू भाऊला केला असेल निघतोय म्हणून, कारण ते दम निघत नव्हता, कारण त्याच्यातून आम्ही आलो. आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे, टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा तो प्रति डावानच मोडावा लागेल तरच आपण यशस्वी होऊ. आपण मात्र आता नागपूरकडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो. आम्हाला तुमचं मुंबईचं ठरलेलं माहीत नाही, बैठक ठरली का काय याचा मेळ नाही आणि त्याच्यात मी पडणार पण नाही, कारण आंदोलन हाताळण्याची वेगळी वेगळी पद्धत असते. आमचं कसं हाताळायचं, तुमचं शेतकऱ्यांचं कसं हाताळायचं, तुम्ही उभी आहात त्याच्यात गाठला, तुम्ही पूर्ण आयुष्य शेतकरी आंदोलनात खर्च केला. पायामुळे का डिझेल लागत आहे का राखेल लागत आहे त्यांना का काही टाकायला पैसे नाही, सगळं आमचंच गाबाळ आणलंय ते आता बोलत सगळ्या गोष्टी आहेत ना त्यांचं. पण ते त्या निर्णयात मी पडणार नाही, मी वितुष्ट आणणारा पोरगा नाही. तुमचं जसं ठरलंय त्या पद्धतीनं तुमचं युवा, पण आता आम्ही जाऊ दे, पण नाही सांगत. चलो धन्यवाद.
बच्चू कडू समृद्धी महामार्गावरनं मुंबईकडे येत आहेत. साधारणतः संध्याकाळी 6च्या सुमारास ते मुंबईत येतील. सह्याद्री अतिथीगृहा इथं बच्चू कडू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा होणार आहे. चर्चेअंती काय निष्पन्न निघतं ते बघावं लागेल. खरंच कर्जमाफीचा शब्द हा जर का मुख्यमंत्री देत असतील तर ती कर्जमाफी कधी, हा लाख मोलाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणूनच जे आंदोलनाच्या ठिकाणी शेतकरी नेते आहेत त्यांनी आधीच जाहीर केलेलं आहे की बच्चू कडू मुख्यमंत्र्यांना भेटून आल्यावरती ते परत आंदोलनस्थळी येतील आणि किंवा आम्हाला काही निरोप देतील, पण आम्हाला अपेक्षित जे आहे ते सरकार देणार आहे का यावर ते सवाल उपस्थित करतायत. जे किसान सभेचे नेते, शेतकरी नेते अजित नवले काय म्हणतायत बघा.
प्रशासनासाठी आणि मंत्री महोदयांसाठी मला दोन वाक्य बोलायचे आहे. कायदेशीर जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपल्याला काम करायचं आहे. न्यायालयाने आदेश केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत 6 नंतर तुम्ही तुमचं कारवाई सुरू केली, त्या दृष्टिकोनातून तुम्ही आले, आम्ही पण दोन पावलं पुढे आलेलो आहे. त्यामुळे न्यायालयाचा अवमान झाला नाही. पण न्यायालयाचा वापर करून जर आंदोलन दडपण्याची प्रक्रिया यापुढेही तुम्ही सुरू ठेवली तर जेलला आम्ही घाबरत नाही, हा संदेश सुद्धा आम्ही आज दिलेला. जेलमध्ये जायची तयारी आहे, केसेस अंगावर घ्यायची तयारी आहे, भगतसिंगची औलाद आहोत, पाहिजे ते करायची तयारी आहे. हे संदेश सुद्धा निक्षून आम्ही मुख्यमंत्र्याला आणि सरकारला देऊ राहिलेलो. हा नंबर 1. नंबर 2, बच्चू भाऊंनी सांगितलं, परत परत सांगतोय की आम्ही साहेब, मंत्री महोदय साहेब, हे परत एकदा वधवून घेतोय, भाऊंनी घेतलंच. आम्ही चर्चेला जात असताना मागे आंदोलनाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती तशीच ठेवण्याचा शब्द तुमच्याकडून हवा. तुम्ही पोलीस फोर्स वापरला, तुम्ही लोकांना अडवलं, डबे अडवले, तर महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्राच्या गावागावातल्या शेतकरी पोरांना जर माझा आवाज जात असेल तर मला विनंती करायची आहे, राजू शेट्टी साहेबांशी मी बोललोय, बच्चू भाऊंशी बोललोय, आपल्या नेत्यांशी बोललोय, आमची लढाईची तयारी आहे. उद्या मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. मंत्रालयात फक्त एवढ्याच लोकांना कर्जमाफी हवी आहे का? नाही, महाराष्ट्रभराच्या सगळ्या शेतकऱ्यांना हवी आहे, बरोबर आहे का? 11 वाजता उद्या बैठक होणार आहे. 11 वाजता गावागावातील आपण आम्ही जाणार ना 11 वाजता इथून, किंवा काय उद्या दिवसभरात बैठक होणार आहे. 11 वाजता उद्या महाराष्ट्रातील, सांगायचं बच्चू भाऊ, राजू शेट्टी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी शांततामय मार्गाने तहसील कार्यालय गाठावं आणि तहसीलदारांना निवेदन देऊन आम्ही जे चर्चेला चाललोय त्याला पाठिंबा देऊन कर्जमाफीची मागणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयात गावागावात करावी, हा आपला निर्णय आहे.
मंजूर आहे का आपल्याला? गावातली राहिलेली पोरं आपल्याला पाठिंबा देणार की नाही? उद्या तहसील कार्यालयात निवेदन द्यायला जाणार की नाही? आपल्या बाबाचा सातबारा कोरा करण्यासाठी, आपल्या मिटिंगला पाठबळ देण्यासाठी उद्या निवेदन देणार की नाही? एकीकडे आंदोलन आणि दुसरीकडे चर्चा, हाच मार्ग आहे. भगतसिंगची अवलाद होत जेल तुरुंग लाठ्या काठ्या घाबरत घाबरत घाबरत. धन्यवाद.
मी कालही म्हणालो होतो की बच्चू कडू हे महायुतीवर उलटले. मला हे सांगायचं होतं की बच्चू कडूंनी कोरडवाहू शेतकऱ्यांना एकत्र आणलंय आणि तिथे राज्यभरातले जे शेतकरी नेते आहेत त्यांनाही एकत्र आणलेलं आहे. आता हे जे महाएल्गार आंदोलन आहे, शेतकऱ्यांचा हा जो मोर्चा आहे हा बच्चू कडूंचा राहिलेला नाही आहे. हा जे कर्जमाफी हवी आहे म्हणून जे शेतकरी आतुर झालेले आहेत, ते हवालदिल आहेत, त्यांचा झालेला आहे. आणि आता बच्चू कडू त्यांना हवं असेल असं सरकार देतो म्हटलं तरी त्यावरच ते समाधान राहतील, समाधानी होतील असं होणार नाही. कारण शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीनं जो रेटा लावलेला आहे, इतर शेतकरी नेते, आत्ताच तुम्ही ऐकलं अजित नवलेंचं की आता शेतकऱ्यांची कर्जमाफी हवी आहे, कारण महायुतीनं जाहीरनाम्यात आणि निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं आहे. आता सरकार पैशाचं सोंग कुठून आणणार, काय करणार, इतका खर्च झाला, होऊ दे खर्च, अशा मनस्थितीमध्ये सरकारला यावं लागेल असं आहे का? खरंच कर्जमाफी कशा पद्धतीनं द्यायची, कशी द्यायची नाही हे सरकारला नक्कीच ठरवावं लागेल. मी जसं म्हणालो, जिल्हा बँका, सरकारी बँका, खाजगी बँका, विभागीय बँका, ग्रामीण बँका या बँकांकडनं घेतलेलं कर्ज ते सरकार माफ करेल तर तेव्हा त्या बँकांमध्ये तो पैसा जाईल. पण त्याही पलीकडं ते सरकारकडं आहे की बँकांकडे द्यायचा की शेतकऱ्यांच्या हातात थेट डायरेक्ट ट्रान्सफर करायची त्यांच्या अकाउंटमध्ये. पण त्या पलीकडचा प्रश्न आहे, खाजगी सावकारांकडनं जे कर्जबाजारी शेतकरी आहेत, कर्ज घेऊन झालेले, त्यांचं काय, त्यांची कर्जमाफी कशी करणार? आणि यासाठी एक रोडमॅप सरकारकडं पाहिजे आहे. तो रोडमॅप आज बच्चू कडूंसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डिस्कस करतील का? मला आठवत आहे जेव्हा जून 2006 मध्ये तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी महाराष्ट्रातल्या 6 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी सुरुवातीच्या जे अमरावती विभागातले होते आणि एक नागपूर विभागातला वर्धा जिल्हा. या 6 जिल्ह्यांसाठी शेतकरी कर्जमाफीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं तेव्हा मीच एका प्रतिष्ठित वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरनं सर्व आवृत्त्यांमध्ये बातमी दिली होती, ती ही की हे पॅकेज नव्हे, वरवरची मलमपट्टी, आजही परिस्थितीत जैसे थे आहे. आज नाही म्हटलं तरी जून 2006 आणि आज आपण बोलतो आहोत ते ऑक्टोबर 2025, 19 वर्ष झालेले आहेत, काहीही फरक पडलेला नाही. तेव्हा कर्जमाफी देताना तुम्ही कशी देणार हे फार महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनाच त्याचा लाभ होईल का हे फार महत्त्वाचं आहे. त्याला खरंच त्याच्या डोक्यावरचा सातबारा कोरा होईल का हे हवंय, आणि ते मागच्या कर्जमाफीनं झालं नव्हतं म्हणून कर्जमाफी करतो आणि 20,000 कोटी रुपयेच लागतात असं नाही. ही रक्कम जास्त आहे. कर्जमाफी देताना निकष काय लावणार, त्याची अंमलबजावणी कशी करणार, नेमकं काय होणार? कारण आत्ताच बघा कसं की अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे जे नुकसान झालं मराठवाड्याचं, आणि मराठवाडा लगतचा सोलापूर जिल्हा, इकडे विदर्भातले बुलढाणा, वाशिम, अकोला काही प्रमाणात, यवतमाळ जिल्ह्यातले 4-5 तालुके, हे जे काही नुकसान झालं जिथे पूर्ण नापिकी झालेली आहे खरीप हंगामाची, तिथं जी अतिवृष्टी आणि पूरस्थितीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली, 32,628 कोटी रुपयांचं पॅकेज मदतीच्या रूपात जाहीर केलं. आतापर्यंत किती वितरित झाले? काल परवापर्यंत वितरित झाले होते 8,000 कोटी. मागच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आणखी 11,000 कोटी रुपये आपण वितरित करतो आहोत तातडीनं, म्हणजे 19,000 कोटी रुपये आता वितरित होत आहेत. उरलेल्या नाही म्हटलं तरी 13,600 कोटींचं काय, ते कधी वितरित होणार आहेत आणि ते तातडीनं व्हायला पाहिजे. इथे सरकारकडे टप्प्याटप्प्यानं पैसे सोडण्याची किंवा वितरित करण्याची सरकारवर वेळ आलेली आहे, पाळी आलेली आहे. तेव्हा तीच रक्कम नीट होत नाही आहे. केंद्राची आणखी भरीव मदत हवी आहे, ती कुठं आहे? केंद्राचं पथक आलं नाही. केंद्राकडनं भरीव मदत याच्या वर पलीकडं 32,628 कोटी रुपयांच्या राज्याच्या पॅकेजच्या वर किती रक्कम केंद्र सरकार देणार आहे ते अजून गुलदस्त्यात आहे, ते कळत नाहीये. आणि अशा वेळेस कर्जमाफी सरकार करणार असेल तर किती हजार कोटींची करणार आहे आणि कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांची करणार आहे? कोरडवाहू शेतकऱ्यांचीच जर का करणार असेल तर कोणते कोणते कोरडवाहू शेतकरी, म्हणजे जिल्हा बँकांकडनं घेणारे, सरकारी बँकांकडनं घेणारे, इतर बँकांकडनं घेणारे आणि मग खाजगी सावकारांकडनं घेणारे जे कर्ज घेणारे कर्ज बाजारी शेतकरी आहेत त्यांच्या कर्जमाफीचं काय, असे सवाल उपस्थित होत आहेत. यावरती काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी कर्जमाफी आत्ताच का देऊ शकत नाही हे सांगत असताना काही कारणही दिलेलं आहे, ते बघा.
ते सरकारने अतिशय स्पष्ट भूमिका त्याच्यात मांडली आहे. आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज अडचणीत आहेत, ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे शेवटी आपण हे बघितलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो तेव्हा ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये. त्यामुळे आज पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजेत. नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये. त्या संदर्भात म्हणूनच म्हटलं योग्य वेळी आम्ही त्या संदर्भातल्या जे काही निर्णय करू. आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता आहे त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं. आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झाले.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक आहे, अनुकूल आहे. कर्जमाफी देणार नाही असं सरकारनं म्हटलेलं नाही. पण मग कर्जमाफी कधी, प्रॉब्लेम काय? आपण जे काही आता आतल्या बातमीमध्ये बघितलं तिथेच सगळा प्रॉब्लेम आहे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.